नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जर आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मी आत्ता आझाद कोल्ड्रिंक्स 15 ऑगस्ट चौकातलं जे अत्यंत आहे किंवा जुना असा गाडा आहे, त्या गाड्याच्या इथं उभा आहे. आमच्या भाईजान शरबत बनवत आहेत बघा. त्यांच्या दुकानावर मी किती वर्ष येतोय माझं मलाच माहिती नाही. त्यांचे मला वाटतं अब्बाजान असल्यापासून येत असावं कदाचित. दरवर्षी उन्हाळ्यात त्यांचं दुकान जानेवारी महिन्यात लागतं, ते साधारण पाऊस पडेस्तोवर चालू असतं. शरबत बनवत आहेत बघा, शरबत त्यांनी मला पेश केला आहे. इथे लिंबू आहे, ऑरेंज आहे, वाळा आहे, गुलाब आहे, पायनॅपल आहे, कालाकट्टा आहे, दूध कोल्ड्रिंक आहे. पार्सलची सुविधासुद्धा ते आपल्याला देतात. हे आपले भाईजान आहेत. शरबताची चव पण तीच आहे, शरबताची गोडी पण तीच आहे, दरही माफक आहेत. आपण बघतोय आता उन्हाळा आहे, लिंबाचे दर महाग होत जातात, साखर लागते त्याला, बर्फ लागतो, थंड पाणी लागतो, तरी पण ग्राहकांच्या सेवेत ते गेले कित्येक वर्ष काम करतायत. मागे स्वच्छता बघा, पाण्याच्या बाटल्या, पाण्याचा पिंप भरून ठेवला आहे, माठ आहे, स्वच्छता आहे, टापटीप आहे, बर्फाची क्वालिटी बघा. आणि तुम्हालाही या गाड्यावर शरबत पिण्याची इच्छा होणार आहे मला माहिती आहे हा व्हिडिओ बघितल्यावर, तर जरूर या आणि या आझाद कोल्ड्रिंक या गाड्यावर शरबताचा आस्वाद घ्यायला विसरू नका. खूप फ्लेवर आहेत बघा, हे लिंबू आहे, ऑरेंज आहे, वाळा आहे, गुलाब आहे, पायनॅपल, काला खट्टा, दूध, कोल्ड्रिंक, कुठलाही शरबत प्या. उन्हाळा तुमचा सुसह्य होईल हा शरबत पिऊन असं मला वाटतं. मी तर आज खास वेळ काढून हा शरबत प्यायला आलो इकडे आणि म्हणलं मग कामावर जावं. 65 वर्ष झाले भाईजान म्हणतायत की त्यांचं दुकान इथं आहे. मला वाटतं कदाचित त्यावेळेस 2 रुपये, 1 रुपया, 1.5 रुपया असं करत करत आज त्यांनी ही लोकांची जी लोकच एकत्र केलीत, लोक आवडीने प्यायला येतात आठवणीने उन्हाळ्यात, हा जो सगळा त्यांनी लोकसंग्रह केला आहे तो खरोखरच एक सामाजिक कार्य असं म्हणता येईल. सरबताचा धंदा हा नंतरचा भाग आहे, पण माणसं गोळा केली, माणसांना जोडून ठेवलं आणि स्वतःचं चरितार्थसुद्धा चालवलं असं म्हणायला काय हरकत नाही. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर मला आज हा व्हिडिओ करायचाच होता म्हणून मी हा व्हिडिओ आज केलेला. एक वार शूटिंग, भाऊंचं शूटिंग दाखवतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की 15 ऑगस्ट चौकामध्ये भाईंचं हे जे दुकान आहे इथं शरबत प्यायला जरूर या आणि शरबताचा आस्वाद घ्यायला विसरू नका असं माझं तुम्हाला या निमित्ताने सांगणं आहे. आज आपल्या व्हिडिओ चॅनलवर हा विषय मी आवर्जून घेऊन आलेलो आहे आणि त्यानिमित्ताने मला यायला मिळालं. मी इथंच शाळेला होतो रास्ता पेठला, त्यामुळे जुन्या आठवणी सगळ्या उजाळून आलेल्या आहेत. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या यूट्यूब चॅनलवर जरूर सांगा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.